यांच्याकडून शिवाजी गावडे गावडे
बरोबर आहे, बरोबर आहे. उभं राहा, डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट.
दोन्ही पोलीस डिपार्टमेंट मध्ये खरोखर पैलवानाचं कौतुक आहे. पोलीस खात्याला खिशात हात घालायला लावला.
खाली लक्ष दे फक्त. तेव्हा आला आता, आला आला.
भिंगारदेव पैलवान आणि नंतर पोलीस खात्यामध्ये कार्यरत.
सरळ नको, सरळ होऊ नको.
याच कुस्तीने अनेक पैलवानला खऱ्या अर्थानं जन्माची भाकरी दिलेली. खाशाबाजाबान चरित्र मगाशी सांगितलं, नोकरीसाठी वनवन भटकत होते, पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं आणि जन्माची भाकरी दिली.
काय नाही, काय असू दे, असू दे.
विक्रम पारखे
काय नाही, काय नाही, वॉर्निंग राहू दे.
लाल कास्टोमचा आणि निळ्या कास्टोमचा माऊली जमदाडे. रोज कुस्ती माऊली जमदाडेची.
बरोबर आहे, बरोबर आहे पारखी.
संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटक
मध्ये उभा राहा फक्त, मध्ये उभा राहा. हा, खाली लक्ष दे. बरोबर आहे, शाबास.
मैदानी कुस्तीमध्ये बेधडक लढणारा Pailwan Mauli Jamdade.
बरोबर आहे. वाकून घ्या, तू वाकून घ्या त्यापेक्षा. हा बरोबर आहे,
हार जितीची पर्वा न करता लढणारा Pailwan Mauli Jamdade.
बरोबर आहे.
रेड साठी पॅचो दिलेला आहे.
वेळ नाही. बरोबर आहे पारखी, बरोबर आहे. तू दाखवायची बोट, तू दाखवायची.
धमाल खसाची कुस्ती.
हा बरोबर आहे. खाली लक्ष दे पारखी.
हार जीत होत असते, विजय पराभव होत असतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. व्यवस्थित व्यवस्थित. दहा सेकंद राहिले, दहा सेकंद पारखी. संपला टायमिंग,
विजयाने हरवून जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही.
टायमिंग संपला बघ.
आणि एक गुण निळाला दिलेला आहे. चालू कुस्तीमध्ये गुण फरक, लालचे चार गुण, निळाचा एक गुण. पहिली फेरी पहिला राऊंड संपलेला आहे. माऊली तनपुरे यांच्याकडून या कुस्तीमध्ये जो पैलवान विजय होईल त्या पैलवानसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
खाली लक्ष दे फक्त बोट.
आणि कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल पैलवान प्रतिष्ठानचे अध्यक्ष पैलवान गुंडाभाऊ भोसले यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे अकलूज माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गुंडाभाऊ, कुस्तीची कॉमेंट्री वस्तुस्थिती समोर काय चालू आहे योग्य टायमिंगला आठवावं लागतं, त्याच्याबद्दल काय बोलायचं कसं बोलायचं हे आठवावं लागतं, नंतर प्रेक्षकापुढे पाठवावं लागतं, काय अंगलट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारे एक असतो, ऐकणारे एडिटर असतात. शब्द एक शस्त्र आहे, प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार. इथं आलेल्यापैकी कोण मुकर आहे, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री ह्यात फार मोठा फरक आहे. तो खामणे जातीचे असावे, वेड्या गाड्याचे काम नव्हे. जो पैलवान होता, जो लाल मातीत रंगलेला आहे, तोच कुस्तीबद्दल बोलू शकतो. हा एक इतिहास आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू आहे.
पळू नकोस, मध्ये थांब.
अतिशय तगडी कुस्ती,
हा शाबास शाबास.
डाव प्रतिडाव चालू आहे.
फक्त तू
दोन्ही पैलवान अनुभव सिद्ध आहेत.
शाबास शाबास. तू दाखवायची.
कुस्ती करा, बोटात बोट देऊ नका, कुस्ती करा.
हा बरोबर आहे, चालू आहे चालू आहे कुस्ती.
विक्रम, जर ग्रीप धरली तर क्वेश्चन प्लस पॉईंट होईल. ग्रीप धरली तर कळतं लगेच, ते अनालिसिस होतं. तू कुस्ती घ्या.
हा, संदीप वादळे सरांनी समज दिलेली आहे.
लक्ष दे फक्त गोट्याला तू. बरोबर आहे. हा मध्ये थांबायचे पारखी फक्त तू. हा बोट सोड तू, तू दाखवायची बोट. हा शाबास शाबास शाबास.
कुस्ती करा.
झालं.
शबास शबास शबास.
बरोबर.
आणि लालचे चार, निळ्याचे दोन गुण आहे. अत्यंत बहुमोलाचा दीड मिनिट राहिलेला आहे.
चिटकून राहा फक्त त्याला तू, तू नको बोट दाखवू.
बोट देऊ नका, कुस्ती करा.
तू दाखवायची बोट. शाबास शाबास शाबास. बरोबर आहे बरोबर आहे.
शबास. आणि
होल्ड कर, नाही तर होल्ड कर.
एकेरी पटाला जाण्याचा प्रयत्न होता, काही घडू शकतय.
पाय सोडू नकोस. शाबास. एक मिनिट राहिलं.
अठ्ठावन्न सेकंद राहिलेली आहे. अत्यंत बहुमोलाची. किती सेकंदात कुस्ती फिरते हे आपल्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये माहिती झालं. सात सेकंदात या माऊलीची कुस्ती फिरली, सात सेकंदात. वेळेला फार मोठं महत्व आहे.
दोन मिनिट थांबा ना, दिसत नाही.
आणि शबास.
शबास शबास. आणि विसल वाजली. एकोणतीस सेकंद राहिलेली.
एक मिनिट. हा.
आणि लालचे पाच आहेत, निळ्याचे दोन गुण आहेत.
राहिले वीस सेकंद राहिले.
एकवीस सेकंद, एकोणीस सेकंद, अठरा सेकंद, पंधरा सेकंद राहिलेले आहेत. शबास. आणि ओ टाळ्या टाळ्या टाळ्या. सात सेकंद, सहा सेकंद. शाबास. चार, झिरो. वेळ संपली. आणि दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी टाळ्या. हार जीत होत असते, कुस्ती आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टोम परिधान केलेला विक्रम पारखी विजय झाला, पण माऊलीच्या पायाला हात लावले. याला म्हणायचं विनयशीलता आणि नम्रता. दोघांचं कौतुक आहे, दोघांचं. विक्रम, आपला बक्षीस घेऊन जावा. माऊली.